बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे आमदार आपल्या दारी शासन आपल्या घरोघरी या संकल्पनेच्या अंमलबजावणी अंतर्गत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांसह नागरिकांच्या प्रश्नांचे तातडीने निराकरण करण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीदरम्यान नागरिकांच्या समस्या, तक्रारी ऐकून घेण्यात आल्या आणि त्यावर तातडीने उपाययोजना करण्यासाठी अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली. शासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील हा सकारात्मक संवाद अनेक समस्यावर त्वरित तोडगा काढण्यासाठी उपयुक्त ठरला. या उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्यामुळे दुष्काळी भागातील उमदीसारख्या ग्रामीण भागामध्ये शासन दरबारी असलेली कामे तातडीने व्हावीत, शासन आणि नागरिक यांच्यामधला दुवा म्हणून आमदार काम करत आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्यांची कामे तातडीने व्हावीत हा उद्देश ठेवून हा कार्यक्रम आणि ही बैठक उमदी येथे घेण्यात आली. या बैठकीसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.